मित्रांनो, आज मी तुमका दाखवतोय कोकणात चढणीचे मासे कसे पकडतात. काल पाऊस पडल्यामुळे नदीक पाणी इलेला. चला तर मी तुमका आता दाखवतोय कसे पकडतात ते.
आता काय
मी, राज दादा आणि अभिदादा आम्ही गेलो नदीर.
काय नाही.
ह्यो आमचो किवा आणि एका खून खोईन किंवा खून म्हणतात जी ती लावली जाता. ती दाखवतो तुमका कशी लावली जात.
तू एक आवाज टाकतो नंतर की ह्योच आवाज ठेवतो.
चला तर बघूया आपण मासे किती भेटतात ते.
हो.
ते टाकतात ना ते नंतर.
ते चांगला चांगला आवाज असला बोलतो ना.
ही खून घट्ट बांधून ठेवली जाता पाण्यान वाहून जाऊ नये म्हणून.
मरला. हो.
पाऊस कमी असल्यामुळे पाणी थोडं कमी आहे, नाहीतर पाणी जास्त असता.
मला बसवला आता खडं समोर नाही.
आणि पहिली खून काढलो त्याच्यात आमका एक मोठो मासो भेटलेलो. आमच्याकडे ते खडस म्हणतात.
याला उडी मारता
नाही दिसत तसं.
ह्याच्यात आले काय
बघा, असे आमचे पाच खून होते लावलेले असत.
मरलाच्या वाटण्याची चार काडे गाव तिथंच बरे.
त्यात किती मासे भेटतात तुमका दाखवतोय.
काय ना
दादान तडेची एक खून काढल्यान, तिच्यात एवढे मासे होते काहीतरी.
आता
तर मी एक काढलंय,
खयची
त्यात मासे होते मस्त.
करून बघितलेलं पण काय ना बारीक
कडची काढला
झाले बंद कर मागीर चालू करू.
हे बघा, हे काडे आहेत, ते जास्त भेटले आमका.
पिशवीतच.
इकडे गेल्यावर वाकल्या
बघा आता बघताना बघा कसे दिसतात सापासारखे.
नूडल्स खावा नूडल्स.
आणि काडे म्हणतात तुमच्याकडे.
चिंची चिंची हा नाही काड्या काड्या
पडली.
एवढे मासे आमका भेटलेले, अजून बाकी होते थोडे.
हा ये मतलब मेली.
ह्याच्यात एक काडे भेटलेली. हे बघा, एक मोठं मासं भेटलेलो.
तीनच होत मध्ये.
आणि ही वाळ्याची पात होती एक छोटी.
चार गडी तीनच सांग, वाळे काढे आणि खडच सांग. चारच मासे इले पण सडसडीत होत. ह्यो काय तुला कुठली आहे ना? खडच होता बारके. तुझं मारतले आहे ना मोठं.
मासे पिशवीतून उडते उडिया मारत होते बघा बाहेर.
गावलो म्हणून गावले.
कशी हलवतात जोराजोरात.
हा, ती झाली असती ना त्याच्यात आणि गावल्या ह्या फुकटचं काय तरी गेला.
त्याची ती
ती
त्या वास्तिक जाऊ होते.
ती बरी आहे, काय करू का ते उतरण्याक लाग मस्त आहे.
ती वाटतं लावलेली नसतली व्यवस्थित.
आणि आता हे कोणी परत लावतलो आणि जातलो आणि परत संध्याकाळी किंवा रात्री येतलो आणि बसतलो मासे भेटतात ते.
आणि मरणा असं कापायचं आणि फक्त कडा ठेवायची तेवढी. आडवं कर, आडवं.
काही आम्ही घराकडे गेलो आणि हे बघा आमच्या इतके मासे गावलेले बघा. काळे होते आणि थोडा मोठा मासा दिसला त्याका आमच्याकडे खडस म्हणतात.
ती घ्यायची काय
कुर्ले होते दोन चार.
ती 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 कुठली ती आणि एक दोन धरलेले.
बारक्या का एका जमणार नाही.
आणि माशांसाठी ठरला यांनी शोधित नव्हते.
रात्री धरू काय वाटत नाही पावसात. करताय.
आमका एवढे मासे भेटले आज.
बॅटरी.
चला, व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.